आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकारमधील अनेक मंत्री आपल्या वादग्रस्त कृत्य आणि विधानांमुळे वादात अडकले आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय गायकवाड, संजय शिरसाट असे अनेक जण वादात अडकले असून यामुळे विरोधकांना टीकेसाठी संधी दिली आहे. या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वादग्रस्त मंत्र्यांचा क्लास घेतला असून त्यांना सुनावलंय. वादग्रस्त विधाने, बेजबाबदार वर्तन अजिबात खपवून घेतलं जाणार नाही अशा शब्दात त्यांनी ही अखेरची संधी असल्याचा इशारा दिलाय. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचा क्लास घेतला. वादग्रस्त विधाने, बेजबाबदार वर्तन अजिबात खपवून घेतली जाणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी खडसावून सांगितलंय. असेच प्रकार होत राहिले तर सरकारची प्रचंड बदनामी होते. ही अखेरची संधी, यावर काय कारवाई करायची ती करूच असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. आता एकही प्रकार खपवून घेणार नाही असं सांगत मुख्यमंत्र्यांकडून वादग्रस्त मंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिलाय. जवळपास 20 मिनिटं देवेंद्र फडणवीसांची मंत्र्यांसोबत बैठक सुरू होती. मंत्र्यांच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. अभियानात अत्युत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय. एकूण 1902 पुरस्कार दिले जाणार. ग्रामविकास विभाग. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 10 जिल्ह्यात उमेद मॉल जिल्हा विक्री केंद्राची उभारणी करणार. राज्यातील ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होणार. ग्रामविकास विभाग. इनाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी, राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन होणार. त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं संनियंत्रण करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियम अधिनियम 1963 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता. सहकार व पणन विभाग. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन होणार. विधी व न्याय विभाग. पिंपरी चिंचवड जिल्हा पुणे इथं जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा 2 न्यायालयांची स्थापना. या न्यायालयांसाठी पदांना मंजुरी. विधी व न्याय विभाग. वर्धा जिल्ह्यातील बोर मोठा प्रकल्प तालुका सेलू प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 231 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता. वर्धा जिल्ह्यातील धाम मध्यम प्रकल्प तालुका आर्वी प्रकल्पांच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी 197 कोटी 27 लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता.